नमस्कार मंडळी मंडळी आज तेरा एप्रिलला डोरलेवाडी येथे भव्यदिव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडलं आणि आजच्या डोरलेवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन bailgada शर्यत क्षेत्रामधला किंग मेकर सप्तमी केसरी bakasur पळाला आणि bakasur सोबत पळाला विरकरवाडीचा महबूब. मंडळी, विरकरवाडीचा महबूब आणि सप्तमी केसरी bakasur आजच्या डोरलेवाडी मैदानामध्ये तिसऱ्यांदा आपल्याला एकत्र पळताना दिसत आहे. या अगोदर bakasur आणि महबूब एकत्र पळाले दोनदा, तेव्हाही एक नंबरच पटकावला. आजही प्रेक्षकांना अपेक्षित होतं आजच्या डोरलेवाडी मैदानामध्ये bakasurने आणि महबूबने एक नंबर पटकावला पाहिजे होता. नक्की फायनलला bakasur सोबत आणि महबूबसोबत नक्की काय घडलं? मंडळाच्या डोरलेवाडी मैदानामध्ये सप्तमी केसरी bakasurच्या फाटीमध्ये पब्लिक आली होती का खरंच? पब्लिकमुळे bakasurची गाडी पाठीमागे दबली का? पब्लिकमुळे bakasurच्या गाडीला वेग कमी झाला का? व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नक्की bakasur सोबत काय घडलं आजच्या डोरलेवाडी मैदानामध्ये, सविस्तर माहिती थोडक्यात आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मंडळाच्या डोरलेवाडी मैदानामध्ये आपला लाडका सप्तमी केसरी bakasur आणि विरकरवाडीचा महबूब गटाला पळाले. गटाला तुफान पळाले आणि काटाकीर थोडी लढत झालीच. लढतीमध्ये bakasurने आणि महबूबने निकाल घेतला आणि सेमीफायनलला दणक्यामध्ये प्रवेश केलेला होता. मंडळी, सेमीला तर bakasurने आणि महबूबने चांगलाच निकाल सुट्टाच घेतला, सुट्टा निकाल घेतला आणि फायनलला दणक्यामध्ये पात्र झालेले होते. मंडळी, फायनलला bakasur आणि विरकरवाडीचा महबूब पळाले. मंडळी, फायनलला सुट्टी झाली आणि सुट्टी झाली मैदानामध्ये तुफान गाडी पळत होती. सर्व गाड्या समान पळत होत्या, काही आगे पुढे मागे पळत होत्या, पण निकालापाशी दोन तीन गाड्या समान होत्या, bakasur सोबतच पळत होत्या. मंडळी, तेवढ्यातच bakasur त्या दोन तीन गाड्याला ओव्हरटॅकिंग करणार होता, कारण की तो ओव्हरटॅकिंग हा निकालाचा पाचशे म्हणजे bakasur आहे. ओव्हरटॅक करणार होता. तेवढ्यातच पुढे जी पब्लिक उभा होती ना मंडळी, त्याच पब्लिकमधले काही जणांनी वरती हात केले. म्हणजेच bakasurची गाडी रेषेपर्यंत थोडी रेषेच्या पाठीमागं होती, तेव्हाच त्या पब्लिकमधले काही जणांनी वरती हात केले आणि तेव्हाच bakasurची गाडी पाठीमागे दबली. दबली तर bakasurच्या गाडीत थोडा वेग कमी झाला, नाही तर bakasur इतर गाड्यांना ओव्हरटॅक तेव्हाच करणार होता. नक्कीच bakasurने आज पहिला नंबर पटकावला असता, पण जेव्हा पुढे ती पब्लिक होती त्या पब्लिकमुळे bakasurची गाडी खरंच पाठीमागे दबली. म्हणजे जी पब्लिक फाटीच्या समोर उभा होती ती पब्लिक त्याच्यामधले काही bakasurचे फॅन असेल तरच वरती हात केला, पण तुमचे वरती हात केले आणि तुम्ही पब्लिक तिथे उभा होती त्यामुळे bakasurती थोडासा अन्याय झालाच आणि bakasurची गाडी पाठीमागे दबली, त्यामुळे bakasurला थोडा वेग कमी लागला आणि त्यामुळे आजच्या मैदानामध्ये सहावा नंबर पटकावला. नाही तर bakasur हा ओव्हरटॅक किंग करणारच होता, लगेच पहिला नंबर शंभर टक्के पटकावला असता. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये सप्तमी केसरी bakasur हा शंभर टक्के एक नंबर पटकेल, कारण की त्याचा नियम आहे एका मैदानामध्ये गुलालामध्ये राहिला ना दुसऱ्या मैदानामध्ये शंभर टक्के एक नंबर पटकवतो. म्हणजे नक्कीच आज आनंद झाला, bakasur हा गुलालामध्ये आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये शंभर टक्के फिक्स एक नंबर करेल. तुमचं मत व्हिडिओबद्दल कळवायला विसरू नका आणि अशाच bailgada शर्यत क्षेत्राची नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.